हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील प्राथमिक आश्रमशाळेस मयुरा तेरदाळे व प्रमोद कुमार तेरदाळे, राहणार इचलकरंजी, सध्या हे दाम्पत्य अमेरिका येथे कम्प्युटर IT क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांनी कुंभोज येथील प्राथमिक आश्रमशाळेतील मुलांची गरज ओळखून शाळेला वायरलेस साऊंड सिस्टीम सेट भेट देण्यात आला आहे. तसेच विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी तेरदाळे दाम्पत्यांनी मुलांना कोणती गोष्ट मिळत नाही म्हणून शिक्षण न थांबवता जिज्ञासेनं शिक्षण पूर्ण करावं, शिक्षण घेऊन मोठं व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी अभय तेरदाळे, सतीश पाटील, अमृता पाटील, ललिता पाटील यांच्यासह सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आभार मुख्याध्यापक विश्वास पाटील यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.